गम्मत असते माणसाच्या आयुष्यामध्ये हा योग खूप कमी येतो आपल्या शाळेतल्या मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा भेटतात शाळा संपल्यानंतर वीस बावीस पंचवीस वर्षानंतर पुन्हा भेटायचं आणि पुन्हा एकदा सेलिब्रेट करायचं तो काळ असा होता जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा आपण कोणाची तरी मुलं होतो आणि आता आपली मुलं शाळा कॉलेजला जातात पण तरी सुद्धा शाळेमधले मित्रमैत्रिणी भेटणं आणि पिकनिकला जाणं याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो तो तुम्हाला मिळतो तुम्ही खूप लकी आहात कसं असतं ना की गंमतच आहे की माणूस पैशानी वयाने कितीही मोठा झाला ना तरीसुद्धा रस्त्याने जात असताना अचानक जेव्हा त्याला त्याची ते शाळा दिसते तेव्हा तो ड्रायव्हरला रा सांगतो जरा गाडी सुरू कर आणि ती शाळेची इमारत माणूस डोळे भरून बघतो ते मैदान ज्या ठिकाणी उभं राहून आपण कधीतरी प्रार्थना म्हटली होती समूह गीत म्हटलं होतं सगळं आणि मग ते, ते, ते दिवस आठवतात एकदा दहावी जावी ना मग काही जण कॉलेजला जाणार कोणी इंजिनिअरिंगला राहणार कोणी डिप्लोमा कोणी जॉब करत कोणी बिझनेस करतं आणि मग सगळे आपण असे विखुरतो आणि मग कोणाचा कॉन्टॅक्ट राहत नाही मग असं फेसबुक वगैरे हो आजकाल सोशल नेटवर्क स्ट्रॉंग असल्यामुळे पुन्हा एकदा कोणतेरी ते इनिशिएटिव्ह आणि सगळ्यांची लिंक लागते पुन्हा एकदा ह्या आपण जातो आजकालचं स्कूल लाईफ हे आपल्यासारखं नव्हतं आपली शाळाच वेळ वेळेनुसार सगळं काही बदललं पण आपल्या शाळेचे दिवस आपण कधीच विसरू शकत नाही तो बेंच त्या बेंचवर बसून आपण लिहिलेली उत्तरपत्रिका लाल मार्किंगमध्ये मिळणारे मार्क आपल्यापेक्षा दुसऱ्याला किती मार्क मिळाले ह्याच्यामध्ये असणारी आपली उत्सुकता आपल्या आयुष्यात शाळेमध्ये असताना होतं तरी काय समास लसावी मसावी पायथागोरस अमिबा आणि न सोपणारा एक ग्रह आणि तो म्हणजे न्यूटन आता ह्या सर्वांची जागा नवरा बायको मुलं एल आय सी म्युच्युअल फंड हाऊसिंग लोन डॉक्टर मेडिटेशन हर्बल मेडिसिन यांनी घेतली आहे पण आपला क्लास आपण कधीच नाही विसरू शकत आपल्या वर्गातला तो बेंच ज्याच्यामध्ये कर्कटक घुसून आपण एक सर्कल बनवलं होतं आणि त्याच्यामध्ये असंख्य सेमी सर्कल बनवून एक लोटस बनवलो तेव्हा आपल्याला कुठे माहिती आपल्या आयुष्यामध्ये मा बिसलेरी नव्हती सॅनिटायझर नव्हता पण ती एक निष्पाप दिवस आपल्या आयुष्यात रंग उडालेली कॅन्वलीनची कंपासची पेटी तिच्या आतल्या साईडला आपण